इयत्ता चौथी विषय अभ्यास भाग दोन पाठ बारावा पुरंदरचा वेढा व तह स्वाध्याय प्रश्न पहिला रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा अ त्यावेळची मुघली कालातील मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे टिंबटिंब पर्याय पुणे सुरत दिल्ली उत्तर सूरत त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे सुरत आ, पुरंदरचा किल्लेदार टिंबटिंब मोठा जिद्दीचा वीर होता पर्याय बाजीप्रभू तानाजी मुरारबाजी उत्तर मुरारबाजी पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता प्रश्न दुसरा प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा अ शिवरायांनी सुरत शहरावर छापाका घातला उत्तर औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत होत्या तेव्हा बादशहावर जरब वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला आ दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला उत्तर पुरंदर हा प्रचंड बळकट किल्ला होता हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून असल्याने शिवरायांचा बिमोड करण्यासाठी दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला ई मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले उत्तर मुघलांशी लढताना शक्ती अपुरी पडत होती आणि युक्ती उपयोगी पडत नव्हती तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य असल्याने शिवरायांनी मुघलांशी तह करण्याचे ठरविले ई पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूक देण्याचे कबूल केले उत्तर पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना तेवीस किल्ले आणि त्याखालच्या चार लक्ष होणांचा मुलूक देण्याचे कबूल केले प्रश्न तिसरा दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा अ मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला उत्तर मुरारबाजी तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही तू आमच्या बाजूला ये कौल घे बादशाह तुला सरदार करतील जहागीर देतील बक्षीस देतील असे मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला म्हणाला आ मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले उत्तर अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे तुझा कौल घेतो की काय आम्हाला काय कमी आहे तुझ्या बादशहाची जहागीर हवी कोणाला असे उत्तर मोरारबाजीने दिलेर खानास दिले, दिले। प्रश्न चौथा पाठात आलेल्या नावांच्या अक्षरावरून शब्द पूर्ण करा अ औ औरंगजेब आ पुरंदर ई মু মুরারবাজি ই জয়িং উ দি দিলের খান